यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आहे. पुण्यातील जैन बोर्डिंगचा व्यवहार पूर्णपणे रद्द करा अशी मागणी केलेली आहे शेट्टींनी. पुण्यातल्या जैन बोर्डिंगच्या व्यवहाराला स्थगिती दिली असली तरी हा व्यवहार पूर्णपणे रद्द करावा अशी मागणी राजू शेट्टींनी केली आहे. हा व्यवहार रद्द झाला नाही तर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे तक्रार करणार असा इशाराही त्यांनी दिलाय. सोबतच buldhana urban bank आणि कर्नाटकातील भाजपच्या एका नेत्याच्या बँकेनं दिलेलं कर्ज हे सुद्धा संशयास्पद आहे अशी टीका त्यांनी केली आहे. याबाबत आपण गप्प बसणार नाही, मुरलीधर मोहोळ यांना चितपट करू असा इशाराही शेट्टींनी दिलाय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांनी.
पुण्यातल्या जैन बोर्डिंगचा वाद चांगलाच चिघळताना आपल्याला पाहायला मिळतोय. raju shetti यांनी मुरलीधर मोहोळ यांच्यावरती गंभीर आरोप केल्यानंतर मुरलीधर मोहोळ यांनी raju shetti हे नुरा कुस्ती खेळत असल्याची टीका केली. या सगळ्यावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत raju shetti आहेत, त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. खरं तर हा सगळा वाद रंगताना पाहायला मिळतोय. जैन बोर्डिंगची जागा खरं तर तीन हजार कोटीची बाजार भावात ती जागा जाईल, मात्र दोनशे तीस इतक्या कोटींना कवडी मोलानं ती विकत घेतली गेली. त्यावरून तुम्ही आरोप करताय आणि तुम्हाला नुरा कुस्ती खेळत असल्याचं मुरलीधर मोहोळ म्हणताय.
मी नुरा कुस्ती खेळतो का कसली कुस्ती खेळतो हे मुरलीधरांना मोहोळ यांना लवकरच समजेल असं मी दोन दिवसापूर्वी बोललो होतो. मी असंही बोललो होतो की माझा पट चितपट झाल्यावरच कळतो आणि तो कळाला. धर्मादाय आयुक्तांना स्वतःच दिलेला निर्णय बदलून त्या एकूणच विक्री व्यवहाराला स्थगिती देण्याचा नवा निर्णय द्यावा लागला. यावरून माझी भूमिका किती योग्य होती आणि आम्ही योग्य दिशेनं योग्य पद्धतीनं मागणी करत होतो आणि अन्यायाच्या विरोधात लढत होतो हे सिद्ध झालेलं आहे. भूमिका काय राहते याच्यावर अवलंबून आहे. मी मगाशी म्हटलं त्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या मतदारसंघातला हा विषय आहे, त्यांनी पुढाकार घेऊन हे पासष्ट वर्षे जुनं असणारं हे हॉस्टेल अबाधित राहावं, विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून जर ते पुढाकार घेऊन आपला सर केंद्र सरकारमधलं असणारं वजन, लोकप्रतिनिधी म्हणून राज्य सरकारवर असणारा त्यांचा दबाव याचा वापर करून त्यांनी जर का हा व्यवहार पूर्णपणे रद्द करून ते पुन्हा ते विद्यार्थी हॉस्टेलमध्ये आले, स्थिरस्थावर झाले तर मग ह्याच मुरलीधर अण्णांचं उजळ मात्यानं त्यांचं स्वागत करायला सुद्धा मी मागं पुढं बघणार नाही किंवा त्यांचं अभिनंदन करायला मागं पुढं बघणार नाही. पण अजूनही ते गोखले बिल्डरनी चुकीचा व्यवहार केला आहे असं म्हणायला तयार नाहीत आणि ते म्हणायला तयार नाही त्याचा अर्थ ते त्यात भागीदार आहेत असं अजूनही माझं मत आहे. व्यवहार पूर्णपणे रद्द झाल्याशिवाय मी तरी काय गप्प बसणार नाही. अमित शहांना सुद्धा जाऊन मी विचारेन की सहकार राज्यमंत्री आहेत, ते सहकार मंत्री आहेत आणि amit shah आणि त्यांच्याच एका माजी खासदाराच्या पतसंस्थेनं अशा पद्धतीनं एका मंदिरावर घाण बोजा करून पन्नास कोटीचा कर्ज कसं काय दिलं गेलं? कारण एका मंदिराचं राजकारण करून डोकी फोडून दंगली घडवून सत्तेवर आलेली तुम्ही मंडळी दुसरं एक मंदिर विकलं जात असताना, त्याच्यावर घाण खत केलं जात असताना तुम्ही कसं काय गप्प बसता, हे विचारणार आहे मी जाऊन.
रद्द झाला नाही तर पुढची भूमिका आक्रमक असेल आणि माझी कुस्ती कशा पद्धतीने असेल ते त्याच वेळी समजून येईल, अशा पद्धतीचा स्पष्ट इशारा raju shetti देताना पाहायला मिळते. त्यामुळे या प्रकरणाला सध्या स्थगिती दिली असली तरी हा व्यवहार रद्द होणार का हे आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Video journalist Sandeep Patil sir, Dnyaneshwar Salunke, news eighteen Lokmat, Kolhapur.